सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
नडगाव ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन संपन्न. कार्यालयासाठी एक तपाची प्रतीक्षा. अखेर नडगाव ग्रामपंचायत कार्यालयाचा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला आणि बारा वर्षाच्या वनवासानंतर ग्रामपंचायतीला तिची स्वतःची इमारत मिळाली. अडचण जागेची होती आणि त्याकरिता नडगाव गावचे भूमिपुत्र गोपाळ मालोजी संगारे यांनी भूदान केल्याने त्यांच्याच हस्ते कार्यालयाचं उद्घाटन होणार होतं. तथापि प्रकृती अस्वस्थामुळे त्यांच्या गैरहजेरीत गावचे पोलीस पाटील दत्तात्रय भालके आणि ज्येष्ठ नागरिक जानू देऊ मांजे यांच्या हस्ते आणि सरपंच कमल नरेश रेरा, उपसरपंच राजेश भालके यांच्या उपस्थितीत कार्यालयाच्या या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. खरं तर बारा तेरा वर्षांपूर्वी आदिवासी विभागामार्फत ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झाले होते. त्यामुळे जुन्या कार्यालयाची इमारत तोडण्यात आली होती आणि नंतर जे काम रखडले ते रखडलेच. या बारा वर्षांच्या कालावधीत नडगावसारख्या प्रतिष्ठित आणि नावाजलेल्या ग्रामपंचायतीचं कार्यालय सांस्कृतिक सभागृहात चालू होतं. जागेच्या आणि तांत्रिक अडचणींमुळे निर्माण झालेला हा प्रश्न सुटताच दोन वर्षांपूर्वी राष्ट्रीय ग्रामस्वराज्य अभियान अंतर्गत तत्कालीन खासदार कपिल पाटील यांच्या सहकार्याने वीस लाखाचा निधी प्राप्त झाला. गावच्या मध्यवर्ती ठिकाणी ग्रामपंचायतीची टुमदार इमारत उभी राहिली असून याकरिता अनेकांचं सहकार्य लाभलं आहे. उद्घाटन प्रसंगी सहकार क्षेत्रातील नामांकित समाजकारणी अरुण पानसरे, भाजपचे युवा कार्यकर्ते राम जागरे, राष्ट्रवादीचे अरुण मांजे यांनी आपले विचार मांडले. यावेळी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच, गावातील ज्येष्ठ नागरिक, विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामसेवक भरत अनंता डिंगोरे आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी याकरिता विशेष मेहनत घेतली.